सर्व शिक्षक मित्रांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शाळा सिद्धी पोर्टलला शाळा सिद्धीची माहिती नेमकी कशी भरायची, शाळा सिद्धी माहिती भरताना कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, कोणते मानके कशा प्रकारे पूर्ण झाल्यानंतर त्याचं गुणदान नेमकं कसं करायचं याबाबतची माहिती आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, शाळा सिद्धी माहिती भरण्यासाठी गुगलमध्ये कुठेही फक्त शाळा सिद्धी असं टाईप केल्यावर शाळा सिद्धीची वेबसाईट किंवा वेब पेज ओपन होईल. त्यावरती आपल्या शाळेचा 11 अंकी UDISE हा आपल्या शाळेचा युजर ID असतो. तो युजर ID टाकून त्याखाली शाळा सिद्धी पोर्टलवर जेव्हा आपण सुरुवातीला लॉग इन केलं होतं त्यावेळेस आपण एक नवीन पासवर्ड त्या ठिकाणी क्रिएट केला होता. तो पासवर्ड टाकून सबमिट केल्यावर आपल्या शाळेची शाळा सिद्धी पोर्टल ओपन होईल. त्यामध्ये सुरुवातीला जर तुम्ही जुनेच मुख्याध्यापक त्या शाळेवर असाल तर प्रोफाईल चेंज करण्याची आवश्यकता नाही. मात्र तुम्ही त्या शाळेवर नव्याने आलेले असाल तर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल चेंज प्रोफाईलमध्ये जाऊन सुरुवातीला स्वतःचं नाव, स्वतःचा मोबाईल नंबर, शाळेचा किंवा स्वतःचा ईमेल ॲड्रेस टाकून ती प्रोफाईल चेंज करून घ्यावी लागेल, जेणेकरून भविष्यामध्ये पासवर्ड चेंज करण्यासाठी किंवा रिसेट करण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्यानंतर शाळा सिद्धीची माहिती भरताना आपल्याला एक एक विंडो या ठिकाणी पूर्ण करायची आहे. जसं सर्वात सुरुवातीला लर्नरमध्ये लर्नर प्रोफाईलला क्लिक केल्यावर या ठिकाणी सन 2018-19 या शैक्षणिक वर्षामध्ये तुमच्या शाळेत उपलब्ध असलेल्या विद्यार्थी संख्या category wise SC, ST, OBC, general किंवा मायनॉरिटी ज्या कॅटेगरीचे जेवढे विद्यार्थी तुमच्या शाळेत शिकत असतील त्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी वाईज संख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर खाली class wise annual attendance rate of a previous academic year म्हणजे सन 17-18 या शैक्षणिक वर्षामध्ये तुमच्या शाळेत उपस्थित असणाऱ्या मुलांची सरासरी उपस्थिती मुले आणि मुली अशा दोन प्रकारामध्ये या ठिकाणी टाकायची आहे. सरासरी उपस्थिती कशी काढायची त्याबाबतचं सूत्र या ठिकाणी खाली दिलेलं आहे. तसेच हे सूत्र जर लक्षात येत नसेल तर या सूत्राने एक उदाहरण या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. तुम्ही जर पुढे क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी उदाहरणासहित या ठिकाणी ॲन्युअल अटेंडन्स रेट काढून दाखवलेला आहे. तो काढण्यासाठी फक्त उदाहरणच या ठिकाणी आहे असं नाही, तर इथे पुढे जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी एक कॅल्क्युलेटर ओपन होतं. या कॅल्क्युलेटरच्या मदतीने आपण कोणत्याही वर्गाचा ॲन्युअल अटेंडन्स रेट काही क्षणामध्ये काढून तो या ठिकाणी भरू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ॲन्युअल अटेंडन्स रेट भरल्यावर आधी सबमिट करून आपल्याला नेक्स्ट करायचं आहे, जेणेकरून आपली पुढची विंडो ओपन होईल. आणि त्यानंतर पुढची विंडो आपली आहे की <clears throat> लर्निंग आउटकम ॲन्युअल जो रिपोर्ट आहे सन 2017-18 या वर्षातला, ज्यामध्ये आपल्याला इयत्ता वाईज या ठिकाणी ही जी शाळा मी ओपन केलेली आहे ही इयत्ता पाचवीपर्यंत चौथीपर्यंतची शाळा असल्यामुळे या ठिकाणी फक्त 1 ते 4चे वर्गच ओपन झालेले आहेत. आता तुमची शाळा जर मोठी असेल तर त्या ठिकाणी तुमचे बाकीचे वर्गही खाली ओपन होतात. या ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेज रेटमध्ये आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या टाकायची आहे. जसं सुरुवातीला पाहिले आपलं 33% खाली असणारे विद्यार्थी 33 ते 40, 41 ते 50, 51 ते 60, 61 ते 70, 71 ते 80, 81 ते 90 आणि 91 ते 100. म्हणजेच आपल्या श्रेणी पद्धतीने पाहिलं तर अ1, अ2, ब1, ब2, क1, क2 अशा प्रकारचं या ठिकाणी 17-18 या शैक्षणिक वर्षाचं द्वितीय सत्राचं संकलित मूल्यमापनावरून आपल्याला या ठिकाणी गुणदान करायचं आहे. त्यानंतर सदरील विंडोला सबमिट करून नेक्स्ट करायचं आहे, कारण त्यानंतर आपण तिसऱ्या परफॉर्मन्स केवरती जाऊ. मात्र या ठिकाणी this is not applicable for your school, म्हणजे ही विंडो जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी लागू नाही, म्हणून ही विंडो आपल्याला भरण्याची गरज नाही. त्यानंतर आपले <clears throat> teacher या टॅबवरील number of teacher in each category याला क्लिक केल्यावर आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असणारे शिक्षक, प्रशिक्षित शिक्षक, मेल ट्रेन आणि अनट्रेन, तसंच फिमेल शिक्षक जे ट्रेन आणि अनट्रेन या ठिकाणी आपण टाकलं की पुढील टोटलमध्ये त्यांची संख्या ॲटोमॅटिक येऊन जाईल. माहिती भरल्यावर सबमिट करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सन 18-19 या वर्षामध्ये, सॉरी सन 17-18 या वर्षामध्ये शिक्षकाची शाळेतील उपस्थिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. इथं म्हटलंय टाईप ऑफ लीव्ह, रजेचा प्रकार. जर एखादा शिक्षक एक महिन्यापेक्षा जास्त दिवस रजेवर गेला असेल तर त्या शिक्षकांची किती शिक्षक असे आहेत त्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. एखादा शिक्षक एक आठवडा किंवा सरासरी एक आठवड्यापेक्षा जास्त रजेवर गेला असेल तर त्या शिक्षकांची माहिती फक्त संख्या या ठिकाणी टाकायची आहे. सदरील विंडोला सबमिट करून नेक्स्ट करायचं आहे. यानंतर आपण आता शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहेत, शाळेचे जे सामर्थ्य स्रोत आहेत, जे 7 मानकं आहेत त्याची माहिती भरण्यासाठी आता आपण पुढील विंडोवर जात आहोत, ज्याला डोमेन 1 असं सुरुवातीला म्हटलंय. मित्रांनो, या डोमेन 1 मध्ये स्कूल इव्हॅल्युएशन कंपोजिट मॅट्रिक्स म्हणजे शाळेचे सामर्थ्य स्रोत याचं गुणदान आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. यामध्ये 2 लेवल आहेत. पहिली आहे अवेलेबिलिटी अँड ॲडिक्वेन्सी, तर दुसरी आहे लेवल 2 आहे क्वालिटी आणि युजिबिलिटी म्हणजे उपलब्धता आणि पर्याप्तता, आणि दुसरी आहे गुणवत्ता आणि वापर. आपल्या शाळेकडे असलेल्या भौतिक सुविधांपैकी नेमकी शाळेतील भौतिक सुविधांची गुणवत्ता कशी आहे, उपलब्धता कशी आहे, पर्याप्तता कशी आहे आणि त्याची गुणवत्ता आणि त्याचा वापर कसा आहे याच्यावरती आपल्याला या ठिकाणी गुणदान करायचं आहे. मित्रांनो, सुरुवातीला या ठिकाणी जेव्हा लेव्हल 1, 2, 3 अशा आहेत यामध्ये तो आपलं थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. मात्र काय करायचं आहे, लेव्हल 1, लेव्हल 2 आणि लेव्हल 3 याचे अर्थ आधी या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. लेव्हल 1 म्हणजे वस्तू आहे मात्र तेवढ्याशा प्रमाणात उपलब्ध नाही आहे किंवा त्याची गुणवत्ता नाही आहे. लेव्हल 2 वस्तू उपलब्ध आहेत, पुरेशा प्रमाणात नाहीत कदाचित आणि गुणवत्ताही मीडियम क्वालिटीची आहे. लेव्हल 3 आपण जेव्हा निवडतो तेव्हा आपल्याकडे उपलब्धताही आहे, पर्याप्तताही आहे, गुणवत्ताही आहे आणि त्याची उपयोगिताही चांगल्या प्रकारची आहे असा त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहिलं स्कूल प्रमायसेस, शाळेचा परिसर, त्यानंतर क्रीडांगण, क्रीडा साधने, वर्गखोल्या आणि इतर खोल्या, इलेक्ट्रिसिटी अँड गॅझेट, काही आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी शाळेतील उपलब्धता आणि इलेक्ट्रिक साधनांचा वापर, लायब्ररी, लॅबोरेटरी. लॅबोरेटरी यामध्ये प्राथमिक शाळेंसाठी लॅबोरेटरी हा विषय लागू होत नाही, त्या ठिकाणी तुम्ही NA not applicable असं घेऊ शकता. पुढे आहे संगणक, उतरण, रॅम, त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना, किचन सेट आणि किचन सेटमधील मध्यान्ह भोजन योजनेमध्ये पोषणाहार शिजवण्यासाठी लागणाऱ्या भांडी, त्या भांड्यांची गुणवत्ता, उपलब्धता आणि त्याचा वापर जर चांगल्या प्रमाणात असेल तर त्याप्रमाणे आपण गुणदान या ठिकाणी घ्यायचं आहे. पुढे आहे <clears throat> drinking water, पेयजल, हँडवॉश फॅसिलिटी, हात धुण्याची सुविधा आणि शाळेमध्ये असणारे स्वच्छतागृह.
जर मुलं आणि मुलींचे दोघांचे स्वच्छतागृह असतील, चालू असतील, चांगल्या क्वालिटीचे असतील तर या ठिकाणी आपण लेवल 3 या प्रकारचं गुणदान घेऊ शकतो. मित्रांनो, पहिल्या शाळेचे सामर्थ्य स्रोत या ठिकाणीच फक्त आपल्याला म्हणजे गुणवत्ता आणि उपयोगिता अशा प्रकारचे दोन स्तर आहेत. मात्र यापुढच्या सहाही मानकांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे स्रोत नाहीत. या ठिकाणी बाकीच्या ठिकाणी आपल्याला फक्त आता गुणदान घ्यायचं आहे सदरील <clears throat> जी भौतिक सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे शाळेकडे त्या उपलब्ध सुविधेच्या गुणवत्तेनुसार. मित्रांनो, सदरील पूर्ण विंडो भरल्यावरती तिला सबमिट करून त्यानंतर नेक्स्ट डोमेनला क्लिक केल्यावर आपलं पुढचं डोमेन ओपन होतं. याच्या पुढचं जे आपलं डोमेन आहे ते आहे अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापन. आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक वर्षामध्ये कशा प्रकारचं नेमकं मूल्यमापन होतं, त्यामध्ये शिक्षकांची भूमिका काय असते याबाबत या ठिकाणी आपल्याला गुणदान घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहिलं असेल प्रायोरिटीमध्ये the area of improvement low, medium आणि हाय. नेमकी आपली शाळेची जशी स्थिती असेल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी लेवल सिलेक्ट करायची आहे. सुरुवातीला आहे टीचर्स अंडरस्टँडिंग ऑफ लर्नर, म्हणजे शिक्षकांची विद्यार्थ्यांविषयी जाणीव नेमकी काय आहे. जर लेवल 1 असेल लेवल 1 घ्या, 2 असेल 2 घ्या, 3 असेल 3 घ्या. त्यानंतर आहे शिक्षकांचे विषयज्ञान व अध्यापन कौशल्य, म्हणजे subject pedagogical knowledge of a teacher, म्हणजे शिक्षकाचं त्याच्या विषयावरती असलेलं प्रभुत्व कसं आहे त्याबाबत मुख्याध्यापकांनी या ठिकाणी गुणदान घ्यायचं आहे. त्यानंतर आहे प्लॅनिंग ऑफ टीचिंग, अध्यापनाचं नियोजन आपल्या त्या शाळेमध्ये कसं आहे त्याच्यावरती गुणदान आहे. पुढे आहे अध्ययनक्षम वातावरण निर्मिती, शाळेमध्ये इनेबलिंग the learning environment, शाळेमध्ये अध्ययनक्षम वातावरणाची निर्मिती नेमकी कशी आहे त्यावर हे गुणदान आहे. पुढे आहे टीचिंग लर्निंग प्रोसेस, अध्ययन अध्यापन क्रिया शाळेमध्ये कशी चालते याच्यावरती आपण गुणदान घेऊ शकतो, घ्यायचं आहे. पुढे आहे वर्ग व्यवस्थापन, शिक्षकांचं किंवा शाळेचं पूर्ण वर्ग व्यवस्थापन, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन, त्यानंतर अध्यापन अध्ययन साधनांचा उपयोग आणि अध्यापन अध्यापन प्रक्रियेचे चिंतन, म्हणजे अध्यापन अध्ययन प्रक्रियेमध्ये आणखी काय आवश्यक आहे याबाबत या <clears throat> अध्ययन अध्यापन मूल्यांकन क्षेत्र 2 किंवा मानांकन 2 यामध्ये आपल्याला माहिती भरून आपले गुणदान घेऊन सदरील विंडो सबमिट करून नेक्स्ट डोमेनला क्लिक केल्यावर आपलं तिसरं डोमेन ओपन होतं.
मित्रांनो, या तिसऱ्या डोमेनमध्ये आपण पाहिलं असेल स्कूल इव्हॅल्युएशन कॉम्पिटिटिव्ह मॅट्रिक्स, म्हणजे या ठिकाणी शाळा मूल्यमापन, विद्यार्थ्याची प्रगती या ठिकाणी आपल्याला तपासायची आहे, त्याच्यावरती गुणदान करायचं आहे. Learner progress, attainment and development, विद्यार्थ्याचा शैक्षणिक विकास नेमका कशा प्रकारचा आहे त्याच्यावरती हे डोमेन आहे. याच्यामध्ये असंच आहे, लो, मीडियम आणि हाय. सुरुवातीला म्हटलंय लर्नर्स अटेंडन्स, म्हणजे विद्यार्थी उपस्थिती, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी उपस्थिती कशी आहे. जर आपली विद्यार्थी उपस्थिती वार्षिक सरासरी 100% असेल तर आपण लेवल 3मध्ये क्लिक करा, कमी असेल 2मध्ये करा, त्यापेक्षाही फारच विद्यार्थी संख्या उपस्थिती कमी असेल तर आपण लेवल 1 घेऊ शकतो. त्यानंतर आहे विद्यार्थी सहभाग आणि शिक्षण, म्हणजे शिक्षणामध्ये दररोज दैनंदिन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांचा कसा सहभाग आहे याच्यावरती दुसरा मुद्दा आहे. तिसरा आहे विद्यार्थ्यांची प्रगती, शाळेमधील विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर आपण याचं गुणदान घ्यायचं आहे. पुढे आहे विद्यार्थ्यांची वैयक्तिक व सामाजिक विकास आणि पुढे आहे विद्यार्थी संपादनूक, लर्नर्स अटेनमेंट, म्हणजे विद्यार्थी शाळेमध्ये कितपत संपादन पातळी कोणती पूर्ण करतो त्याच्यावरती या ठिकाणचं गुणदान घ्यायचं आहे. ज्या लेवलमध्ये आपले विद्यार्थी असतील त्या कोणत्याही लेवलमध्ये आपण फक्त क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी स्पेस सिलेक्ट झाल्यावर आपल्याला सबमिट करून नेक्स्ट डोमेनला क्लिक केल्यावर हे डोमेन पूर्ण होऊन आपलं पुढचं डोमेन ओपन होतं. या ठिकाणी आपण पाहू शकता पुढचं डोमेन म्हणजे चौथं डोमेन ओपन झालेलं आहे, ते आहे स्कूल इव्हॅल्युएशन कॉम्प्लेक्स मॅट्रिकमध्ये the managing teachers performance and professional development, शिक्षकांची व्यावसायिक कामगिरी आणि शिक्षकाचे वर्ग व्यवस्थापन, शिक्षकांचे शाळा व्यवस्थापन याविषयीचं हे डोमेन आहे. या ठिकाणी सुरुवातीला म्हटलेलं आहे orientation of a new teacher, म्हणजे नवनियुक्त शिक्षकांचे उद्बोधन शाळेमध्ये कशा प्रकारे केलं जातं त्याच्यावरती या ठिकाणी गुणदान घ्यायचं आहे. प्रकार तोच आहे पुन्हा, लेवल 1 म्हणजे लो, मीडियम आणि हाय. पुढे आहे शिक्षकांची उपस्थिती, टीचर अटेंडन्स. पुढे आहे शिक्षकांवर जबाबदाऱ्या सोपवणे, त्यांच्यावर काम नेमून देणे आणि काम पूर्ण करून घेणे, assigning responsibilities and defining the performance goal. पुढे आहे बदलत्या अपेक्षा प्रती शिक्षकांची तयारी. नवनवीन अभ्यासक्रम सध्या येतो आहे, नवनवीन आव्हानं शिक्षकांसमोर उभे राहत आहेत, त्यानुसार शिक्षक बदलतो आहे का याबाबतची या ठिकाणी मूल्यमापन आपल्याला करायचं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी गुणदान घ्यायचं आहे. पुढे डोमेनमध्ये पुढचे मुद्दे आहेत शिक्षकांचा कामगिरीची देखरेख, शिक्षकांचा व्यावसायिक निकष. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी गुणदान झाल्यावर सबमिट करून पुढे नेक्स्ट डोमेनला क्लिक केल्यावर आपलं पुढचं पाचवं डोमेन या ठिकाणी ओपन होईल.
पाचवं डोमेन आहे स्कूल लीडरशिप अँड मॅनेजमेंट, म्हणजे शालेय नेतृत्व व्यवस्थापन आपल्या शाळेचं कसं आहे त्यावरती पुन्हा लो, मीडियम, हाय यावरती गुणदान घ्यायचं आहे. इथं म्हटलं दृष्टी, दिशा निश्चिती, बदलांचे सुधारणाचे नेतृत्व, लीडिंग टीचर लर्निंग म्हणजे अध्ययन अध्यापनाचे नेतृत्व आणि शालेय व्यवस्थापनाचे नियोजन या प्रकारे लो, मीडियम, हाय या प्रकारात आपण गुणदान घेऊन पुढे सबमिट करून नेक्स्ट डोमेनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं पुढचं डोमेन सहावं डोमेन या ठिकाणी ओपन होईल, ज्याच्यामध्ये समावेशन, आरोग्य आणि संरक्षण, इन्क्लुजन, हेल्थ अँड सेफ्टी यावरती हे आहे, ज्यामध्ये शाळेमध्ये असणारे शाळेमध्ये विद्यार्थ्यांची घेतली जाणारी सुरक्षा, शाळेकडे उपलब्ध असणारे त्याबाबतचे पर्याय, आरोग्य, स्वच्छता याबाबतची माहिती या ठिकाणी आपलं गुणदान घ्यायचं आहे. गुणदान झाल्यावर सबमिट करून पुढे नेक्स्ट डोमेनला क्लिक केल्यावर आपलं सातवं डोमेन या ठिकाणी, सहावं डोमेन या ठिकाणी ओपन होतं. अशा प्रकारे आता या ठिकाणी मी सातवं डोमेन ओपन केलेलं आहे. सातवं डोमेन आहे की प्रोडक्टिव्ह कम्युनिटी अँड पार्टिसिपेशन, म्हणजे उत्पादक समाजाचा सहभाग आपल्या शालेय व्यवस्थापनामध्ये नेमका गावातील पालकांचा कसा सहभाग आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे SMC, SDMC, माता पालक म्हणजे शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक समिती, माता पालक समिती, मध्यान्ह भोजन योजना समिती असेल, त्यांचा शालेय व्यवस्थापनामध्ये नेमका कसा सहभाग आहे यावरती या ठिकाणी आपल्याला गुणदान घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये SMCचं संघटन, शाळा विकासाची भूमिका, शाळा समाजाचं संसाधन, समाज एक अनोखा स्रोत आणि समाज सबलीकरण, एम्पॉवरिंग the community अशा प्रकारचं या ठिकाणी गुणदान घ्यायचं आहे. लो, मीडियम, हाय जशा प्रकारची उपलब्धता आपल्या शाळेमध्ये आहे, जशा प्रकारचा लोकसहभाग शाळेमध्ये घेतला जातो त्यानुसार या ठिकाणी गुणदान घेऊन सदरील डोमेन सबमिट करून नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर आपल्या शेवटी या शाळा सिद्धीच्या शेवटी action for the continuous school improvement plan, म्हणजे या शैक्षणिक वर्षामध्ये सन 2018-19 या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेकडे उपलब्ध असलेला शाळा इम्प्रूव्हमेंट, स्कूल इम्प्रूव्हमेंट प्लॅन नेमका काय आहे त्याबद्दल या ठिकाणी आपल्याला थोडक्यात माहिती लिहायची आहे, भरायची आहे. या ठिकाणी म्हटलं user can enter the maximum 15 word in each column, म्हणजे प्रत्येक कॉलममध्ये आपल्याला किमान 15 शब्द या ठिकाणी लिहायचे आहेत. लिहिण्यापूर्वी आपण हे सर्व कॉलम एकदा समजून घेऊया. या ठिकाणी पहा तुम्ही जे 7 डोमेनवरचे आपण ज्यांचं गुणदान घेतलं तेच डोमेन आहेत, मात्र ते 7 मानकं 7 डोमेन पूर्ण करण्यासाठी किंवा त्यामध्ये अजून वाढ करण्यासाठी, अजून चांगल्या प्रकारे पुढील लेवलवर जाण्यासाठी आपण यावर्षी नेमका काय ॲक्शन प्लॅन शाळेमध्ये केलेलं आहे त्याबद्दलची या ठिकाणी माहिती भरायची आहे. सुरुवातीला म्हटलं आहे area of improvement as per the define core standard, म्हणजे शाळामध्ये विकास करण्यासाठीचं क्षेत्र, त्या क्षेत्राविषयी इथे माहिती लिहा. त्यासाठी प्रपोज्ड ॲक्शन, त्यासाठी तुम्ही नेमकी काय कृती केली ती कृती या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर सपोर्ट निडेड, सदरील कृती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कशाची मदत आवश्यक आहे, आणि ॲक्शन टेकन या ठिकाणी सदरील कृती पूर्ण करण्यासाठी, सदरील प्लॅन पूर्ण करण्यासाठी तुम्हाला किती कालावधी आवश्यक आहे ॲक्शन पूर्ण करण्यासाठी, अशा प्रकारची 15-15 शब्दामध्ये या ठिकाणी आपल्याला माहिती लिहायची आहे. सदरील माहिती इंग्लिशमध्ये लिहायची आहे, मराठीमध्ये लिहिलेली माहिती पुढे दिसत नाही म्हणून सदरील माहिती इंग्लिशमध्ये लिहायची आहे. प्रत्येक डोमेनमध्ये अशा प्रकारचे प्रत्येक डोमेनचा एरिया, त्यासाठी केलेला प्रपोज्ड ॲक्शन, त्यासाठी सपोर्टेड नीडेड आणि ॲक्शन टेकन अशा प्रकारे सातही डोमेनची माहिती लिहिल्यावर शेवटी सबमिट बटनावर क्लिक केल्यावर आपल्या शाळेची शाळा सिद्धी माहिती पूर्णपणे भरली जाते आणि त्यानंतर आपल्या शाळेची शाळा सिद्धी पूर्णपणे भरले गेल्याचा मॅसेज, तसं सक्सेसफुली असा मॅसेज आपल्याला स्क्रीनवरती येतो. आपली शाळा सिद्धी भरलेली माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी रिपोर्टमधून भरलेलं प्रत्येक मॅट्रिक्स, प्रत्येक रिपोर्ट, डॅशबोर्ड या ठिकाणून आपण पाहू शकतो. तसेच मित्रांनो, शाळा सिद्धीबाबत काहीही अडचण असल्यास, काही प्रॉब्लेम असल्यास, पासवर्ड रिसेट होत नसेल, काही पासवर्डचा प्रॉब्लेम असल्यास आपण माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणखी तुम्हाला मिळण्यासाठी माझा तंत्रस्नेही शिक्षक मित्र हा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलच्या सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.